नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. murmba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नील मात्र माहीला भेटायला आलेला असतो आणि त्यानंतर मात्र तो तिची सगळी चौकशी करू लागतो. इतक्यात मात्र माही त्याला म्हणते, काय रे, किती दिवस आता आपण असं भेटायचं आहे, आपण लग्न कधी करायचं? तेव्हा मात्र तो म्हणतो, लवकरच करूया. मात्र आता दोघंजण आपापल्या लग्नाची स्वप्न बघत असतात आणि इकडे मात्र आता तेव्हा माही सांगू लागते की मला मस्त गाडीवर बसूनच अशी एंट्री घ्यायची आहे. इतक्यात मात्र तो हसू लागतो, आपण एक काम करूया, आपण आता गाडीवरच फेरे घेऊया असं म्हणून तो तिला चिडवू लागतो. तेव्हा ती म्हणते, मला चालणार आहे. त्यानंतर मात्र आता पुढे त्यांचा विषय सुरू होतो, पण सांग ना कधी करायचं आहे लग्न? तर इतक्यातच आता तू सेफ आहे का म्हणून विचारतो. तर मात्र रमा सांगू लागते, हो मी सेफ आहे, त्या आंटींनी मला वाचवलं होतं. तेव्हा मात्र दुसऱ्या नैना आहे एक मुलगी, तिच्या घरी नेलं होतं हे ती सगळं सांगू लागते. आणि तो म्हणतो, कोण नैना आणि कोण आंटी? हे बघ मला हे सगळं खरं वाटत नाही बरं का, म्हणजे तू त्यांच्याकडनं काढून घे नक्की काय गोष्टी आहे ते. उगाचच जर त्यांना माहिती झालं असेल की तू खूप करोडपती आहे म्हणून ते तुझ्या मागे लागले असेल किंवा तुझ्या आईने हा सगळा डाव रचला असेल तर. आणि तेव्हा आता माही अजूनच चिडते, जाऊ दे मला काय त्या आईबद्दल सांगू नको असं म्हणून ती ओरडते. पण मात्र सीमा आणि नयना या चांगल्या आहे हे मात्र ती नीलला पटवून देते. दुसरीकडे नील मात्र तिला ठीक आहे लवकरच भेटू, पण तू तुझी काळजी घे आणि असं म्हणून आता तो तिला तिथनं बाय करून निघून जातो. इकडे मात्र तो गेल्यावर मात्र समोरनं अक्षय आणि रमाचा मानलेला भाऊ येत असतो. इकडे तो त्याच्याशी फार वाद घालत असतो, नाही रे मला शोधू दे रमाला, परंतु तो ऐकायला तयार नसतो. आणि इकडे माही मात्र तिथेच उभी असते. दुसरीकडे नील निघून गेल्यावर माही सुद्धा तिथून निघून जाते. आणि इकडे आता शशिकांत दरवाजामध्येच झोपलेला असतो आणि तिथे डायनिंग टेबलवर असा झोपलेला बघून गजऱ्याकडेही सीमाचं लक्ष जातं आणि ती म्हणते, माझ्यासाठी आणलं असेल काय, पण जाऊ दे मरू दे. आणि असं म्हणून आता ती शशिकांतला आवाज देते. तेव्हा शशिकांत अगदी चिडतो आणि म्हणतो, काय तू कुठे गेली होती आणि किती वेळ लागला बाहेर, काय सांगून पण गेली नाही. तर तिथे असलेली मात्र आता मधुमती हा सगळा घडलेला प्रकार बघते आणि तिला हसू येतं आणि खूपच आनंद होतो. तेव्हा मात्र ती म्हणते, वा शशी, असं पाहिजे, बायकोला अगदी असं आपल्या ताब्यात ठेवता आलं पाहिजे, वा मस्तच वागतो आहे असं म्हणून ती तिथून वरती निघून जाते. इकडे मात्र आता शशिकांतला त्याची चूक समजते आणि तो पुन्हा शांत होतो. दुसरीकडे आता रमाच्या शोधासाठी अक्षय पुन्हा त्याच्याशी वाद घालतो आणि थांब मला विचारू दे असं म्हणत तो चहावाल्याला तिचा फोटो दाखवून विचारू लागतो. तेव्हा मात्र चहावाला म्हणतो, हो या आल्या होता ना इथं. आणि आता तेव्हा पुन्हा आता रमाचा भाऊ त्याला बाजूला नेतो, परंतु तो म्हणतो, तुला सांगितलं ना ती इथेच होती आणि जोरजोरात तो रमाला तिथे आवाज देऊ लागतो. दुसरीकडे मात्र आता शशिकांत म्हणतो, अगं सीमा सॉरी, मला असं वागायचं नव्हतं, पण काय आहे ना तू असं न सांगता जात नाही त्यामुळे मी उगाचच चिडलो. पण सीमा त्याचं काही ऐकून न घेता आत निघून जाते आणि तो आता स्वतःच्याच तोंडामध्ये खूप मारून घेतो आणि म्हणतो, तुला सांगितलं आहे ना शशिकांत, आता असं वागायचं नाही, चिडायचं नाही, मग कशाला असं वागतोस, रागसुद्धा आणायचा नाही, असं म्हणून स्वतःलाच खूप दोष देत असतो आणि तिथे चेअरवर बसून घेतो. मात्र आता चेअरवर बसवल्यावर अचानक त्याचं तिथे गजऱ्याकडे असलेलं लक्ष जातं आणि पुन्हा तो त्या गजऱ्याकडेच बघत बसतो. दुसरीकडे आता रमाचा भाऊ मात्र विचारायला लागतो की ही लेडीज तुम्ही इथं बघितली, तिने दोन वेण्या घातल्या होत्या का? तेव्हा तो म्हणतो नाही. आणि तेव्हा तो म्हणतो मग साडी किंवा ड्रेस? तर तो म्हणतो नाही, साडी ड्रेस पण नाही, त्यांनी जीन्स घातली होती. आणि हे ऐकल्यावर लगेच तिचा भाऊ म्हणतो आपली तायडी कधी हे घालते का सांग बरं. आणि इथं असं समजावून आता अक्षयला तो घरी घेऊन येतो, परंतु अक्षय ऐकायला तयार नसतो. अभि मात्र त्याला सांगतो बरं तू माझं एवढंच ऐक की आपण आज नको उद्या जाऊया. आणि आता तिथे जान्हवी येते, भाऊजी थोडंसं खाऊन घ्या, परंतु अक्षय ऐकत नाही. तेव्हा ती म्हणते रमा इथे असती तर तिला आवडलं असतं का? तेव्हा तो सांगतो रमा आली आहे वहिनी पुण्यामध्ये, तुला माहिती आहे का? तेव्हा ती म्हणते हो मी आत्ताच ऐकलं, पण तुम्ही आता काहीतरी खाऊन घ्या. आणि असं म्हणून ती प्रेमाने समजावत त्याला आतमध्ये घेऊन जाते. इकडे मात्र आता अभि घडलेला प्रकार सगळं रमाच्या भावाला सांगू लागतो आणि हे कसं शक्य आहे रे तायडी, असं आपल्याला सोडून जाणार नाही असं म्हणून तो खूपच रडू लागतो. परंतु आता त्याला सावरण्याचा दोघेही प्रयत्न करू लागतात. दुसरीकडे मात्र आता नैनाच्या घरी असलेली माही ही जोरजोरात गाणे लावून जोरजोरात डान्स करू लागते. तिच्या घरातलं सगळं सामान इकडे तिकडे फेकू लागते आणि खूप दंगा करते. इतक्यातच तिथे नैना येते आणि आवाज खूप असल्यामुळे तीही जोरजोरात तिला आवाज देऊ लागते, दरवाजा उघड, आणि दारही वाजवू लागते. परंतु नैनाला काही आवाजामुळे तिचा आवाज येत नाही आणि अचानक थोड्या वेळाने आवाज आल्यानंतर आता मात्र माही दरवाजा उघडते आणि ओढतच नैनाला आतमध्ये नेते आणि इतकं ओढते की त्या दोघीही पडतात. त्यानंतर मात्र आता नैना म्हणते अगं हा किती गोंधळ, काय अवस्था केली आहे तू माझ्या घराची. आणि तरीसुद्धा माही तिचं काही ऐकत नाही आणि तिला घेऊन नाचू लागते. इकडे मात्र नैना डोक्याला हात लावते की काय ही मुलगी, आणि ती पसारा आवरण्यासाठी सुरुवात करते. तेवढ्यात मात्र पुन्हा दरवाजा वाजतो. त्यामुळे नैना म्हणते थांब मी बघते. आणि आता ती जाऊन दरवाजा उघडते तर इतक्यात मात्र नैनाच्या समोर तिचे घरमालक आलेले असतात. आणि आता नैना दरवाजा उघडायला गेल्यावर लगेचच पुन्हा माही गाणे लावून देते आणि पुन्हा नाचू लागते. आणि इकडे मात्र तिचे घरमालक आत आल्यावर आता ते बघतात हा सगळा काय प्रकार आहे. आणि आता नैनाला विचारतात काय हे माझ्या घराचा अगदी उकिरडा करून टाकला आहे, कोण आहे ही मुलगी असं म्हणून प्रश्न विचारतात. तेव्हा मात्र आता पहिले हे गाणे बंद करा असं ते म्हणतात आणि नैना लगेचच पटकन जाऊन गाणे बंद करते आणि ती म्हणते, काय आहे ना, हे आजच्या काळातलं लेटेस्ट भजन आहे. तेव्हा तो म्हणतो, हे असलं कसलं भजन आहे? आणि असं म्हणून तो चिडचिड करू लागतो. दुसरीकडे मात्र आता माहीला मात्र त्यांच्या बोलण्याचा काही फरक पडत नाही आणि तो म्हणू लागतो की मला असं माझ्या घरामध्ये चालणार नाही आणि कोण आहे ही? तर तेव्हा नैना म्हणते, माझी नातेवाईक आहे. तर तेव्हा ती म्हणते, काय गं नाव काय तुझं? तर ती म्हणते की माही. तर आता तो म्हणतो, अगं ही नाही म्हणते मला नाव सांगायला. तर मात्र माही म्हणते, माझं नाव माही आहे. आणि मग तेव्हा तो म्हणतो, मग हिचं नाव काय आहे सांग. तर आता माहीला तिचं नाव सांगता येत नाही म्हणून ती म्हणते, नैना नाव आहे माझं, ती मश्करी करते आहे. तेव्हा तो म्हणतो, असे असतात का नातेवाईक, एकमेकांचं नावसुद्धा माहिती नसतं, ही मुलगी या घरामध्ये राहणार नाही. तेव्हा लगेचच माही डोकं लावते आणि म्हणते, अगं तुला माहीत नाही, यांना अजिबातच गोंगाट चालत नाही. मगाशी भाजी चांगली झाली नाही म्हणून यांनी यांच्या बायकोवर किती आरडाओरडा करत होते, किती गोंगाट घालत होते, ताटही फेकून दिलं. आणि असं म्हणून उलट त्या घरमालकालाच माही वेड्यात काढू लागते. दुसरीकडे मात्र आता आई आजी रमाच्या बाबतीत निर्णय घेता आणि जान्हवी भावूक होऊन म्हणते की आई आजी खरंच हे करायचं गरज आहे का? तेव्हा मात्र आई आजी म्हणतात, अगं मलाही काय आवडतं आहे का, पण काय करणार, खरंच पोलिसांच्या सांगण्यानुसार आपली रमा जर नसेल तर मात्र तिचं तेरावं घातलं नाही तर तिच्या आत्म्याला शांती भेटेल का? हे योग्य तरी आहे का? मग आपल्याला हे करणं भागच आहे. आणि इकडे मात्र नाईलाजाने आता सगळा परिवार आई आजींचं म्हणणं ऐकायला तयार होतं. दुसरीकडे येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रमाचं श्राद्ध घातलं जातं, तेवढ्यात मात्र अक्षय तिथे पोहोचतो आणि तो खूपच आरडाओरडा करू लागतो की तुम्ही माझ्या रमाचं श्राद्ध कसं घालू शकतात? तेव्हा शशिकांत त्याला समजवायला जातो, परंतु तो शशिकांतवरच आरोप करतो, तुम्ही तर राहूच द्या, तुम्ही तर नेहमी असेच कट केलेले आहे तिला मारण्याचे आणि तुम्ही काही बोलूच नका, असं म्हणून तो आता शशिकांतच्या अंगावर खूपच ओरडू लागतो आणि त्यानंतर आता त्याला कोणीही सावरू शकत नाही. इकडे मात्र सीमा हा सगळा तमाशा बघत असते, परंतु आता तिला वाईट खूप वाटतं, पण अक्षयला मात्र ती या वेळेला तरी समजावू शकत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.